आम्ही जी मागणी केली होती की हे या रस्त्याच्या दोन्ही बाजूचे जे गटार आहेत ते साफ करावेत, त्यानुसार कालपासून Pune महानगरपालिकेकडनं यंत्रणा उपलब्ध झालेली आहे.
Pune सोलापूर महामार्गावरील शेवाळवाडी आणि मांजरी परिसरात दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या ड्रेनेज समस्येबाबत Pune महापालिका आयुक्तांसमवेत झालेल्या बैठकीत माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यानंतर महापालिकेने तात्काळ कारवाई करत महामार्गावरील वाहिन्यांची सफाई सुरू केल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. शेवाळवाडी आणि मांजरी ग्रामपंचायत हद्दीतील नागरिक गेल्या अनेक वर्षापासून महापालिकेकडून नागरी सुविधा मिळत नाहीत. याबाबत वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नव्हती. दरवर्षी ऐंशी कोटी रुपयांचा कर भरणारा हा भाग असूनही सांडपाणी, पिण्याच्या पाण्याची योजना, रस्ते आणि ड्रेनेज यांसारख्या मूलभूत सुविधा अपुऱ्या आहेत. ही स्थिती लक्षात घेऊन शेवाळवाडीचे माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली Pune महापालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत राहुल शेवाळे यांनी परिसरातील समस्यांवर जोरदार आवाज उठवला. माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, विजय कोदरे, सुनील शेवाळे, चंद्रकांत शेवाळे, बाळासाहेब भगत, बाळकृष्ण शेवाळे, अजित शेवाळे, राजेंद्र शेवाळे, अशोक कामठे यावेळी उपस्थित होते. या बैठकीनंतर महापालिकेने तातडीने पावसाळी वाहिन्यांची सफाई करण्याचं काम सुरू केलं असून शेवाळवाडी पाणी योजना लवकरच कार्यान्वित केली जाईल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय. राहुल शेवाळे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की शेवाळवाडी आणि परिसरातील नागरिक कर भरत असताना नागरी सुविधांपासून दूर ठेवले जाणे ही दुर्दैवी बाब आहे. महामार्गावर दोषी बाजूंनी योग्य ड्रेनेज व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा येत्या काळात तीव्र जनांदोलन छेडले जाईल. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये महापालिकेच्या सकारात्मक प्रतिसादाबद्दल समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. मात्र अंमलबजावणी वेळेत आणि प्रभावी व्हावी ही स्थानिकांची मुख्य मागणी आहे.
सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर शेवाळेवाडी आणि मांजरी या दोन्ही गावांच्या मधनं जाणारा हा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा महामार्ग आहे. परंतु या महामार्गावर Pune महानगरपालिकेच्या वतीनं कुठल्याही प्रकारची ड्रेनेज लाईनची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली नसल्यानं नॅशनल हायवेनं या परिसरामध्ये रस्त्यावरील पाणी जाण्यासाठी जे पावसाळी डक्ट किंवा पावसाळी गटारं तयार केलेली आहेत, याच गटारांना या परिसरातील नागरिकांनी आणि स्थानिक व्यावसायिकांनी स्वतःच्या ड्रेनेज लाईन जोडलेल्या आहेत. मागच्या काही काळामध्ये ही सर्व ड्रेनेज लाईन अनेक ठिकाणी उघडी असल्यामुळं या सर्व लाईन्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात दगड, कचरा, प्लास्टिक पिशव्या आणि बाटल्या या नागरिकांनी त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या आणि त्याच्यामुळं या सर्व वाहिन्या ह्या चोकअप झालेल्या होत्या. याच्यामधनं पाणी वाहून जाण्याची क्षमता ही संपलेली होती. नुकताच या ठिकाणी आता पावसाळा सुरू झालेला आहे. श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी नुकतीच या ठिकाणावरून गेलेली आहे. लाखो भाविक या ठिकाणावरून गेलेले आहेत. परंतु या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ड्रेनेज हे रस्त्यावर असल्यामुळं त्याचा नागरिकांना त्रास होतोय. पाणी सातत्यानं मैला मिश्रित घाणेरडं पाणी त्या ठिकाणी रस्त्यावर येतंय, त्याचा नागरिकांच्या आरोग्याला घातक परिणाम होतोय, त्याच्यामुळे अपघात होत आहेत आणि या सर्वच गोष्टीचा परिणाम हा त्या ठिकाणी खूप वाईट होतोय. या संदर्भात आम्ही परवा पुण्याच्या राज्यसभेच्या खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली पुण्याचे Pune महानगरपालिकेचे आयुक्त यांची बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये दोन अतिशय महत्त्वाचे निर्णय त्या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय जो होता तो शेवाळवाडी गावासाठी पिण्याच्या पाण्याचा पाणी पुरवठा. नागपूरच्या गेल्या वर्षीच्या हिवाळी अधिवेशनामध्ये या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आम्ही या संदर्भात मागणी केली होती आणि त्या मागणीला तातडीनं त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत पुण्याचे तत्कालीन आयुक्त श्रीयुत भोसले साहेब यांना निर्देश दिले होते आणि त्यानुसार शेवाळवाडीच्या पिण्याच्या पाण्याचा डीपीआर हा पूर्ण झालेला आहे. त्याचं टेंडर या ठिकाणी काढण्याची मागणी आम्ही परवा परवाच्या बैठकीत केलेली आहे. साधारणतः चौतीस कोटी रुपये या योजनेला मंजूर झालेले आहेत. आम्ही जी मागणी केली होती की या रस्त्याच्या दोन्ही बाजूचे जे गटार आहेत ते साफ करावेत, त्यानुसार कालपासून Pune महानगरपालिकेकडनं यंत्रणा उपलब्ध झालेली आहे आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या डक्टमधील कचरा, दगड, बाटल्या त्या ठिकाणी काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. येत्या दोन तीन दिवसामध्ये हे संपूर्ण काम पूर्ण होईल अशी आशा आहे.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एका छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.